Lok Sabha निवडणुकीसाठी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाने आमदार nilesh lanke यांच्यासह 10 उमेदवारांची नावं निश्चित केली आहे. राष्ट्रवादी congress शरद पवार गट राज्यात लोकसभेच्या 10 जागा लढवणार असून याबाबत पार पडलेल्या संसदीय कार्यकारिणी समितीत त्यांनी उमेदवारांची यादी अंतिम केली आहे. त्यात शुक्रवारी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे पक्षाच्या सर्व उमेदवारांची घोषणा करणार आहे. तर 4 तास चाललेल्या बैठकीत राज्यातील 10 लोकसभा मतदारसंघातील प्रत्येकी 3 उमेदवारांच्या नावाची चर्चा करण्यात आली आहे. त्यापैकी काही नावं निश्चितही करण्यात आली. माढामध्ये धैर्यशील मोहिते पाटील, शिरूरमध्ये अमोल कोल्हे, बारामतीत सुप्रिया सुळे, तर नगर दक्षिण मतदारसंघात nilesh lanke, भिवंडीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांची नावं जवळपास निश्चित झाली आहेत. तर दिंडोरीमध्ये चिंतामणी गावित, भास्कर भगरे आणि हरिश्चंद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा झाली. तर रावेरमध्ये शिरीष चौधरी, वर्ध्यात अमर काळे आणि बीडमध्ये बजरंग सोनवणे तसेच नरेंद्र काळे यांच्या नावाची चर्चा झाली आहे. तर आता लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाकडून शुक्रवारी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आता सर्व उमेदवारांची घोषणा करणार आहे. Bureau report, news today 24.